सात ऑक्टोबर दोन हजार नऊची रात्र पुजारी कुटुंबियांची काळ रात्र ठरली. न्यायालयीन प्रक्रियेनं सात वर्षानंतर अखेर नयनाला न्याय दिला. तिला न्याय मिळाला खरा, पण आज ती आपल्यात नाही. आरोपींना फाशी झाली तरच तिला खरा न्याय मिळेल, अशी प्रतिक्रिया पुजारी कुटुंबियानं sharp न्यूजशी बोलताना दिली आहे.
अखेर साडेसात वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आणि लढ्यानंतर पुजारी कुटुंबियांना आणि नयना पुजारी यांना न्याय मिळालेला आहे. अ, नयना पुजारी यांचे पती आता आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, साडेसात वर्षानंतर जो काही तुम्ही लढा एक उभारलेला होता, आता न्याय मिळतोय, समाधानकारक मिळतोय?
समाधानाची गोष्ट आहे की आपल्याला आज न्याय मिळतोय. न्यायाचा दिवस उजाडलेला आहे. साडेसात ते आठ वर्ष आपण ज्या दिवसाची वाट पाहतोय तो दिवस शेवटी उजाडतो. पण आता उद्याचा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे की त्यांना कुठल्या प्रकारची शिक्षा सुनावली जाते. त्यांना दोषी तर त्यांना पा करण्यात आलेला आहे, पात्र ठरवण्यात आलेला आहे, पण उद्या त्यांना कुठली शिक्षा मिळते याच्यासाठी आमच्या कुटुंबियांचे सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे आहे.
कोणती शिक्षा मिळावी अशी?
नक्कीच अशा गोष्टी गुन्ह्यांसाठी आम्ही तर विचार करत असतो ना की आम्ही जे असे पीडित आहेत ते सर्वजणच असे म्हणतात की अशा लोकांना फाशीसारखी शिक्षा व्हायला हवी.
साडेसात वर्ष विलंब झालेला आहे, पुन्हा यापुढे त्यांनी दाद मागायचा प्रयत्न केला, पुढे कसा लढा चालू?
नक्कीच मी तर असं म्हणेन की सेक्शन कोर्टामध्ये ही माझी पहिली पायरी आहे. पुढे जरी त्यांनी कुठे हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, नक्कीच आम्ही आणि माझे कुटुंबीय आम्ही आमच्या न्यायासाठी तिथपर्यंत जाण्यासाठी तयार आहोत.
भावनिक एक प्रश्न असा विचारावा असं वाटतो, साडेसात वर्ष तुम्ही आज लढा देत आहात, नक्कीच हे प- जे काय काळ जो होता तुमच्यासाठी खूप अवघड होता, पण अशा बऱ्याचशा केसेस आहेत ज्यांना लवकर न्याय मिळत नाही. काय अपेक्षा आहे तुमची आता न्याय व्यवस्थेतून?
नक्कीच ॲक्च्युली निर्भयाचं प्रकरण जेव्हा दिल्लीमध्ये झालं तेव्हा बऱ्याच गोष्टींमध्ये कायद्यामध्ये अंमलबजावणी करण्यात आली, अमेंडमेंट करण्यात आले आणि ज्या प्रकारे आपण एक समाधानाची गोष्ट म्हणतो की पाच वर्षामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्भयाचा फाशीची शिक्षा त्या आरोपींना सुनावण्यात आली किंवा त्याची निश्चिती करण्यात आली. तर ज्या अशा प्रकारच्या ज्यावेळी घटना समाजामध्ये घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या घटनांना परिणाम देण्यासाठी न्यायव्यवस्थेने तेवढ्याच गोष्टींच्यावरती अंमलबजावणी करून लवकरात लवकर असे खटले निकाली काढण्यात यावे. त्यासाठी स्पेशल कोर्ट असेल किंवा द्रुतगती न्यायालय असतील यांनी प्रामुख्यानं अशा प्रकारे प्रकर्षाने सहभाग घ्यायला हवा. फक्त अनाऊन्समेंट करून ह्या गोष्टी चालणार नाही, तर त्याची अंमलबजावणी करायला.
तीन आरोपी या नयना पुजारी केसमध्ये आता दोषी करार करण्यात आलेले आहेत. याची जी अंतिम सुनवाई आहे ती उद्या होणार आहे. अ, नयना पुजारी यांच्या बहीण आता आपल्यासोबत आहे. मनीषाताई, काय सांगाल, आज अखेरकार सात वर्षानंतर अ, दोषी जे आहेत हे सिद्ध झालेले आहेत, उद्या यावर काय त्यांना शिक्षा मिळणार हे अ, सम- समोर येईलच, आता तुमची भावना काय?
सगळ्यात पहिले तर अ, याची सुनवाई होऊन या निर्णयापर्यंत येण्यासाठी साडेसात वर्ष लागतात. हीच मोठी एकतर चीड आणणारी किंवा उद्विग्न करणारी गोष्ट आहे. आणि अ, हे म्हणजे एकूणच न्यायव्यवस्था आणि जी काही शासन व्यवस्था यासाठी जबाबदार आहे, तर त्याच्यामध्ये खूप बदल करण्याची गरज आहे. साडेसात वर्ष वाट बघणं निकालासाठी, न्यायासाठी, it's horrible.
आता या आरोपींना काय शिक्षा व्हावी, तुमची काय इच्छा?
आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा काही म्हणजे असू शकत नाही ऑप्शन, फाशीच व्हायला पाहिजे.
न्यायव्यवस्था तुम्ही जसं सांगितलं की लवकरात लवकर न्याय मिळवून देत नाहीये, पण एक महिला म्हणून आता काय वाटतंय की आता काय होणं गरजेचं आहे पुढे?
हो, तेच महिलांच्या सुरक्षेसाठीच एकतर आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे होती, but we are expecting it tomorrow. आणि जर ती लवकरात लवकर झाली असती तर असे गुन्हे घड घडण्यासाठी एक गुन्हेगारांवर एक जरब बसते की की शिक्षा होते, लवकरात लवकर शिक्षा होते.
साडेसात वर्ष ह्याचा निकाल लागण्यासाठी वेळ लागलाय, नक्की काय कारणं झाली आहेत, काय सांगाल? आज सुद्धा जर कोर्टामध्ये पाहिलं तर आरोपींना आणायला दरम्यान दीड तासाचा विलंब झाला, काय कारण होतं तर साडेसात वर्ष नक्की का लागली?
मला असं वाटतं की एकूणच सगळीकडं अशी उदासीन उदासीनता आहे की म्हणजे पोलीस यंत्रणा पण आरोपीला आणायला एक दीड तास उशिरा आणतात. म्हणजे एकूणच त्यांचा सिरियसनेस कळतो की या केसच्या कडे ते कशा नजरेने बघतात. ॲक्च्युली ही केस लवकरात लवकर निकाल लागला असता तर एकूणच असं झालं असतं की की शिक्षा होते, लवकर होते, आणि त्याच्यामुळे आरोपींनी म्हणजे एकूणच समाजामध्ये असं झालं असतं की अशा घटना घडायला कदाचित जरा बस.
न्यायालयीन प्रक्रियेदरम्यान मुख्य आरोपी योगेश राऊत हा फरार झाला होता. मनानं आस्तिक असणाऱ्या नराधमाला दोन हजार अकरा मध्ये शिर्डीमध्ये ताब्यात घेण्यात आलं. अखेर योगेश राऊत, महेश ठाकूर, विश्वास कदम यांना दोषी करार करण्यात आलाय, तर राजेश चौधरी हा माफीचा साक्षीदार झाला होता.
दोन हजार नऊ मध्ये झालेलं हे बलात्कार आणि हत्या प्रकरण आज साडेसात वर्षानंतर कुठेतरी त्यांच्या घरच्यांना आणि नयना पुजारी यांना न्याय मिळणार आहे, पण साडेसात वर्षाचा काळ याला लोटलेला आहे. नक्की काय कारणं झालेली आहेत सर, काय सांगाल? साडेसात वर्ष हा खटला चालू होता, पण आज सुद्धा जर आपण कोर्टामध्ये पाहिलं तर आरोपींना आणायला पुन्हा एकदा दीड तासाचा विलंब झाला. हे साडेसात वर्ष नक्की काय झालंय, काय एवढा विलंब झालाय?
ॲक्च्युली हे सरकार पक्षाचं काम आहे, पोलिसाचं काम आहे. एका केसमध्ये सरकार पक्षाने स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर अपॉइंट केल्यानंतर ती केस फटाफट चालायला पाहिजे, लवकर चालायला पाहिजे. परंतु काही कारण असता कोर्टासमोर आरोपीला आणत नाही आहे, वेळोवेळी आणत नाही, केस चालत नाही आहे. हे सर्व प्रोसिक्युशनचं काम असताना डिफेन्स एकाही दिवस कोर्टात तारीख मागितली नाही किंवा आरोपी पोलिसांच्या कस्टडीतून पळून जाणे हे सर्व पोलिसांचं काम आहे, ते व्यवस्थित पाहणे. एका केसमध्ये सात वर्ष न्याय मिळवण्याकरता वेळ लावणे, तसा आरोपीला वेळोवेळी कोर्टात आणत नाही. ह्या कारणावरून असं दिसून येत आहे की जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड या पद्धतीने केस चालू असतो कोर्टासमोर, म्हणून एवढा विलंब झाला. बचाव पक्षाकडून कधीही विलंब झालेला नाही.
आज न्यायालयामध्ये काय निर्णय सुनावला?
आज कोर्टाने जे जे आरोपीच्या विरुद्ध चार्ज फ्रेम केला होता तो पूर्णपणे सिद्ध करता आले नाही प्रोसिक्युशनला आणि काही कलमं ज्या पद्धतीने सिद्ध करायला पाहिजे ते पूर्ण पद्धतीने सिद्ध केले नाही. आणि माफीच्या साक्षीदारांनी एकत्र गुन्हा करणे, त्यांच्याकडनं त्यांच्या डी एन ए प्रोफाईलमध्ये त्यांच्याविरुद्ध पुरावा आणणे, ते स्वतः त्यांच्या मित्रासमोर सांगणे की त्यांनी बलात्कार केला आहे, पण कोर्टाने त्यांच्याविरुद्ध कुठल्याही ॲक्शन घेत नाही, कुठलाही पुरावा सिद्ध होत नाही. ह्या पद्धतीने चालत असेल की पुढे प्रत्येक आरोपी माफीचा साक्षीदार होणार, त्याची फायदा घेणार आणि निर्दोष सुटणार.
म्हणजे माफीच्या साक्षीदाराला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आता काय वाटतंय पण एकंदरीत तीन आरोपी दोषी सिद्ध झालेले आहेत, चौघांवर काय ऍक्शन घेतली जावी असं तुम्हाला वाटतंय?
ज्यांनी रेप केसमध्ये सहभागी झाला असेल त्यांना पण शिक्षा द्यायला पाहिजे, कमीत कमी दहा वर्ष शिक्षा द्यायला पाहिजे आणि मॅक्सिमम डेथ पेनल्टी आहे ते कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून आहे. उद्या आम्ही हे प्रयत्न करतील कमीत कमी शिक्षा मिळावा आरोपींना. त्यांनी जो कृत्य केला आहे सामाजिक दृष्टिकोनातून कोर्टाला वाटलं की शिक्षा द्यायलाच पाहिजे, त्या पद्धतीने आज दोषी ठरला आहे. ते court will decide the case on tomorrow.
साडेसात वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुजारी कुटुंबियांना आज अखेर न्याय मिळालाय. न्यायालयानं नयना पुजारी केसमधील तीन आरोपींना दोषी सिद्ध केलंय. यानंतर त्यांच्यावर आता कोणती शिक्षा त्यांना दिली जाईल हे मात्र मंगळवारी कोर्टामध्ये सांगितलं जाणार आहे. अर्थात सर्वच कुटुंबियांकडून जी आहे फाशीची शिक्षा त्यांना दिली जावी अशी मागणी केली जाते. अत्यंत संताप त्यांच्यामधून व्यक्त केला जातोय. अर्थातच ही शिक्षा त्यांना झाली आहे याचा आनंद तर नाही, पण कुठेतरी थोडंफार समाधान त्यांना मिळालेलं आहे. आज कुठल्या तरी एक हा जो आजचा दिवस उगवलेला आहे, आजच्या दिवशी नयना यांना न्याय मिळालेला आहे अशी भावना त्यांच्यामध्ये व्यक्त होतीये. तर कोर्टामध्ये आज जेव्हा ही न्यायालयीन सुनावणी चालू होती, पोलीस प्रशासनाकडून पुन्हा एकदा दीड तास जो आहे आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यासाठी विलंब केला गेला. साडेसात वर्षामध्ये सातत्यानं अशाच गोष्टींमुळं जो न्याय जो आहे नयना पुजारी यांना मिळण्यासाठी उशीर झालेला आहे, विलंब कुठेतरी झालेला आहे अशी भावना सर्व वकिलांमार्फत केली जात होती. त्यामुळं अशा ज्या काही घटना आहेत या आता यापुढे या घटनांना लवकरात लवकर त्यावर न्याय मिळावा. आतापर्यंत दिल्लीमधील निर्भया प्रकरणावर दोषींवर कडक कारवाई केली गेलेली आहे. चारही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आज पुण्यामध्ये नयना पुजारी यांच्या आरोपींना, तीनही आरोपींना दोषी सिद्ध केलंय. त्यांना काय शिक्षा दिली जाणार आहे हे मात्र उद्या न्यायालयामध्ये सांगण्यात येणार आहे. त्यानंतर आता आपल्यासमोर जे आहेत कोपर्डीसारखं प्रकरण आहे, खैरलांजीसारखं प्रकरण आहे, अशा प्रकरणांवर सुद्धा आजही कित्येक वर्षानंतर सुद्धा न्यायालयानं योग्य तो न्याय केलेला नाही आहे. त्यामुळे संपूर्ण भारतीयांमधून सुद्धा अशी एक भावना व्यक्त होती, बलात्कारासारखे जे काही गंभीर गुन्हे आहेत लवकरात लवकर अशा गुन्ह्यांना जे आहे दोषींवर योग्य ती कडक कारवाई केली जावी, ज्याच्यामार्फत यापुढेही जे काही बलात्कार जे काही होत होत आहेत अजूनही महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशभरामध्ये बलात्कार जे आहे ते थांबलेले नाही आहेत, यांना कुठेतरी एक चाप बसावी आणि अशा गुन्हेगारांना कुठेतरी एक चाप बसावी यासाठी न्यायालयाकडून कडक कारवाई केली जावी अशी भावना आता संपूर्ण देशवासियांमधून व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन पियुष येरोडेकरसह मी शलाका मुंगी, sharp news, Pune.